नमस्कार. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, आता सुमित्राताईंकडे पाहत ऐश्वर्या म्हणते, ऐश्वर्या, या बाईला तू जर मनोरुग्णालयात नाही पाठवलं तर तुला जेलमध्ये जायची वेळ येईल. आणि म्हणूनच आता ऐश्वर्याने मनोरुग्णालयातून ॲम्ब्युलन्स मागवलेली असते. तर आता मनोरुग्णालयातील नर्स सुमित्राताईंचा हात धरतात आणि त्यांना जबरदस्तीने ॲम्ब्युलन्समध्ये बसवत असतात. तर सुमित्राताई म्हणत असतात, थांबा, मला काहीच झालं नाही आहे, मी वेडी नाही. परंतु कोणीही काही ऐकून घ्यायला तयार नसतात. आता हॉस्पिटलची गाडी हॉस्पिटलच्या दिशेने जायला निघालेली असते. त्याचवेळी सारंग आणि शर्वरी घरातून आई असा आवाज देतात, परंतु ती काही गाडी थांबायला तयार नसते. परंतु जानकी आता गाडीच्या समोर येऊन उभी राहते आणि म्हणते, थांबा. आता तर त्यांना गाडी थांबवावीच लागते. आता गाडी थांबवताच जानकी सुमित्राताईंना बाहेर घेते. सुमित्राताई म्हणतात, जानकी अगं मला काहीच झालं नाही आहे, मला नाही जायचं आहे. तर जानकी सुमित्राताईंना म्हणते, आई तुमची ही जानकी जोपर्यंत आहे तोपर्यंत तुम्हाला कोणीही हात लावू शकत नाही. असं म्हणत आता रागाने जानकी ऐश्वर्याकडे पाहते. एकीकडे नानांना जिवंतपणे मरण यातना भोगायला लावणारी ऐश्वर्या, तर दुसरीकडे सुमित्राताईंना वेडं ठरवणारी ऐश्वर्या. आता या ऐश्वर्याला जानकी कशी सळो की पळो करून सोडेल हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचेच अगदी मनपूर्वक धन्यवाद.